गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा तसंच मध्य महाराष्ट्रात पाऊस आणि गारपिटीचा हा इशारा दिलाय. उत्तरेकडून येणारे थंड वारे आणि बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त उष्ण वारे एकत्र येणार असल्यामुळे वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि त्यामुळे हा गारपिटीचा अंदाज आता वर्तवलाय. त्यामुळे शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा हे संकट आहे. राज्यातल्या काही भागात उद्या गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पाऊस आणि गारपिटीचा इशारा दिलाय. गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा तसंच मध्य महाराष्ट्रात पाऊस आणि गारपिटीचा हा इशारा दिलाय. उत्तरेकडून येणारे थंड वारे आणि बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त उष्ण वारे एकत्र येणार असल्यामुळे वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि त्यामुळे हा गारपिटीचा अंदाज आता वर्तवलाय. त्यामुळे शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा हे संकट आहे. राज्यातल्या काही भागात उद्या गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे.